बघा असं आता नवीन आलंय सिस्टीम, पार्किंगला लिफ्ट कसं आहे, दणका विषय. तर भावना सहा मशीन आहेत, छोटं छोटं वजन वाटतंय राव हे. बघू शकता किती मोठे ह्या मशीनी आहेत, ह्यांना आपल्यालाच भरायला लावलं राव. पण आपली ही पट्टी खराब झालेली, सातारा दानेवाडीच्या टोल नाक्यावर आलून घेतली बघा पट्टी. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो तुमचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. काल आपण पुण्यात गाडी खाली केली, आज दिवसभर गाडीचं काम केलं किरकोळ मिरकोळ आणि ते लिकेज वगैरे होतं ते. आणि आता आपण पुण्यातून भरायला चाललो, इथं बावधनला भरायचे, पुढं बावधनवरून भरून आपल्याला जायचंय बेंगलोरला. तर नवीन असा प्रवास चालू होतोय पुणे टू बेंगलोर. तर व्हिडिओ भावांनो पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला भेटू आता व्हिडिओ मध्ये. तर भावना आपण या तातवडेला मिस्त्रींच्या तिथं गॅरेजचं काम केलं, ते वॉटर पंप गेला होता बघा. हा बघा वॉटर पंप टाकला नवीन. हा वॉटर पंप गेल्यामुळं काम ते लिकेज होत होतं. वॉटर पंप गेला नव्हता, वॉटर पंपाच्या अलीकडनं ना थोडस लिकेज होतं, पण ते वॉटर पंपच खराब टाकलेला. आता नेऊन मिस्त्रीच्या तोंडावर मारतो त्या वॉटर पंप खराब झाल्यामुळं. कारण आता पंधरा दिवस पंधरा दिवस दिवाळीत टाकलेला आपण water pump, water pump timing belt ते सगळी कामं करून घेतलेली. आणि मग लाईन वरती आलेलो आपण दिवाळीची सुट्टी एन्जॉय करून. आणि मग गाडी काय लांब ओडिसा एक ट्रिप मारून आली, बेंगलोर बेंगलोर म्हणजे झालं दहा बारा हजार किलोमीटर झाला असेल रनिंग, नाही असं नाही, पण एवढंच जाणं म्हणजे चुकीचं आहे ना. अहो त्या माझ्या जुन्या गाडीचं मी वॉटर पंप जवळजवळ दोन अडी अडीच लाखाला बदलायचो राव, तिला नव्हता काही, पण ह्या गाडीला थोडासा मेंटेनन्स आहे आणि थोडस जास्ती आहे या गाडीला. त्या जुन्या गाडीला काय एवढा मेंटेनन्स नाही बरं का. लेलँडची राजा गाडी आहे राव ती. मी तुम्हाला सांगतो पाच साडेपाच लाख किलोमीटर अजून सुद्धा मी क्लच प्लेट टाकली नव्हती त्या गाडीची, आणि हिची पण टाकणार नाही मी. आता हिचं तीन लाख झालंय, अजून दोन लाख तरी क्लच प्लेट नाही टाकणार. जेव्हा जाईल तेव्हाच बघू. या गाडीची क्लच प्लेट वगैरे जात नाही, मेंटेनन्स काही नसतो गाडीला. पिकअपची एखाद्या वेळ जाईल तरी, पण हिची जात नाही, क्लच प्लेट जात नाही या गाडीची. चालवण्यावर पण राहतं, आपल्या चालवण्यावर राहतं सगळं. तर चला आपलं लोकेशन आलंय, आपण आत घुसूया. जास्त ज्ञान हाणत नाही मी, आणि लोडिंग करून घेऊन फटाफट निघून जाऊ. चलो चलते है बेंगलोर की ओर. आज घरी जाऊ, उद्या संडे आहे, परवा दिवशी खाली करू. व्हिडिओ लेट येणार आहे कारण पहिले व्हिडिओ पेंडिंग आहे द्यायचे, त्यामुळे लेट येणार आहे. चला बघत राहा. त्याला जायचं भावनो पाषाण रोडला भरायला, बावधन आणि पाषाण रोडच्या अलीकडे. इथून आता आता आपण आलोय वाकडच्या पुढं.
तीन चार किलोमीटर राहिले लोकेशन, जाऊ आणि भरून घेऊया. बघू शकता आता ह्या टायमिंगला मोकळं आहे सगळं पुण्यात. आता नो एंट्री चालू होईल मोठ्या गाड्यांना. कालचा ते ऍक्सिडेंट झालाय त्यापासून राव ब- भीतीच वाटते पुण्यात मला तर. कसलं बेकार झाले ना राव भाऊन ते, लय घाण. मित्रांनो, पोहोचलोय आपण भरायला लोकेशन वरती. आतमध्ये घेतो गाडी. हे काय आहे बघा, विंटेज टावर. इथं भरायची आहे गाडी. अर गाडी फिरायला लागली ना टायर. <laughs> आईला कशी घ्यायची आहे काय लपडेच आहे. टाकतो आतमध्ये टाकतो, मग बघू. आला बघा, असं आता नवीन आलंय सिस्टीम पार्किंगला लिफ्ट. कसं आहे दणका विषय. हे आपला पार्टीवाला आहे आणि आतमध्ये इकडे कुठे ते भरायचे रिवर्स. ओके, घुमातो. आता इथं फिरवायला लागेल. पहिलंच म्हणलं आता रिवर्स टाक गाडी, आता एवढ्यात फिरते का काय? दलिंदर माणूस आहे. हो नाही मटेरियल वरत कसल्या मशीन आहे त्या याला काय माहिती. बघा कसं नेणार आहे आता यातनं. टायरवाल्या मशीन बांधायला लागते, ह्याला बांधलं पाहिजे विषय. दवाखान्याचे का काय काय माहिती. तर भावना सहा मशीन आहेत छोटे छोटे. वजन वाटतंय राव हे. मला बोला हलकं आहे, वजन आहे. काय आहे काय माहिती. असे तरी मशीन दवाखान्याची दिसते. बघू आल्यावर. आता याला चढवायला माणूस नाही. झालंय, आणलंय त्यांना ते. आता कसं बसवतोय काय माहिती. त्याला काय हिंदी येत नाही आणि मराठी येत नाही, लपडी आहे त्याची. झाले भरून. हे ना आपल्यालाच भरायला लावलं राव. आपल्या इथं येऊन आपल्यालाच कामाला लावलं. चला, हे बॉक्स आणि ते एवढं ते मटेरियल घेऊन तो तिकडे जाऊन बनवणार आणि विकणार. सेकंड हँड मटेरियल आहे, असा काहीतरी यांचा विषय आहे. हे एकटाच आलाय भाऊ. आणि चला, झाले आता कल्टी मारणे का. बघू शकता किती मोठे ह्या मशनी आहेत. ह्यांना आपल्यालाच भरायला लावलं राव. आलो, ते एक साहेब होतो दुसरा, ते पोरगा गेला आणि आपण तिघांनी म्हणून भरले. ते वजन होतं आयटम राव. बाकीचं हे हलकं आहेत बघा मटेरियल. हे सोनोग्राफीचे मशीन आहेत. ह्या कसल्या आहेत काय माहिती. आता तिकडे नेऊन विकणार आहे. सेकंड हँड घेतले ते ना, तिकडे जाऊन बनवणार, काहीतरी रिपेअरिंग करून विकून टाकणार. असं आहे कार्यक्रम. मेंढराय कंपनीचे भरपूर कंपनी आहेत, वेगळे वेगळे आहेत, एकच नाही हं, वेगळे वेगळे आहेत. झाले गाडी भरून. याला नवले ब्रिजला सोडायचे आणि निघायचे. त्याची बस आहे सहा वाजताची. त्याला काय येत नाही हिंदी न काय, सगळं लपडच आहे.
चला आपण भरून निघलोय जस्ट. आता झाले लोड गाडी. आता दादांना पण घेतले, लोडिंगला होते आपल्या बरोबर, बेंगलोरचे आहेत, त्यांना घेतलं आणि आता निघालोय आपण. आणि आता इथून राईट मारून त्यांना नवले ब्रिजला सोडायचं आणि आपल्याला डायरेक्ट जायचं घरी, कपडे बिपडे घ्यायचे आणि निघायचं प्लॅनिंग आहे, कारण उद्या ते बोलले आला तरी अनलोड होते, त्यामुळं मग थांबणार नाही काय, थांबून घरी असं पण काय काम नाही, लगेच निघून जायचं. तर चला बघू कसं होतंय. आता इथून राईट घ्यायचं आपल्याला. साताराचा बोगदा पास केलाय. आता आपण चहा घ्यायचा आहे मस्त पैकी. चहा तर झालाय सकाळपासून, भरपूर भरपूर जण भेटली भाऊ आपली. आणि आता चहा घेऊ फर्स्ट क्लास असा आपला नेहमीच्या अड्ड्यावर खेड शिवापूरला, आणि मग निघू आपण. फास्ट फास्टॅगला रिचार्ज हा ऑटोमॅटिक आहे, काय टेन्शन नाही आपलं. चला ट्रॅफिक आज शुक्रवार आहे, ट्रॅफिक राहणार थोडंफार घाटाला वगैरे. भावनो घाटाला काय जाम लागलं नाही, मोकळाच होता, जाण जाण पास केलाय बघा. घाट साफ केलेला नाही त्यामुळे घाण दिसते, काय दिसन झालंय सरळ पुढच. चला आता झाप झाप करू पास, घरी जाऊन जेवायला जायचं. घरी अजून फोन केला नाही, या लागलोय म्हणून आता फोन करतो. म्हणून आपण सध्या आता पोचलोय भुईंजला. भुईंजला एक मित्र आलेले, त्यांना सोडलं दादांना, बाबरचे गाववाले होते, त्यांना खाली सोडलं, चहा वगैरे घेतला त्यांच्या बरोबर आणि निघलोय. मध्ये आधी व्हिडिओच मारला नाही, माझ्या लक्षातच नाही, त्यांच्याबरोबर बोलत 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 आलो. <laughs> चला आता इथून पुढे कंटिन्यू करू, भुईंज पास करू आता मस्त असं घरी जायचं जेवायला. घरी अजून काय फोन केलेला नाही, बघूया घरी फोन करतो, नाही तर परत घरातली झोपतील लवकर, लेट होईल जायला. मला वाटलं आठ वाजेपर्यंत जाईल, मला इथंच आठ वाजले, नऊ वाजतील जायला, नऊ सव्वा नऊ. चला फोन करतो घरी आणि निघूया. आपण पोहोचले आणेवाडीच्या टोल नाक्यावर, आठ वाजलेत, नऊ वाजेपर्यंत घरी जातोय. आपल्याला ती लाईट घ्यायची आहे मागची आडवा पट्टा, ती लाईट बंद पडल्या, टेल लाईट म्हणजे एक साईड बंद पडल्या, नवीन घेऊया, पलीकडे घेऊ, पलीकडे साईडला. इथं लय महाग देतात राव, त्यामुळे घ्यायची इच्छा होत नाही कधी साताऱ्यात. आपण नाशिकला घेतो, नाशिकला साडेतीनशे चारशेला भेटते. आता इथं हे कितीला देते फक्त ऐका, आपण बघू आपण. हम्म पण आपली पट्टी खराब झालेली, साताऱ्यात आणेवाडीच्या टोल नाक्यावर आलून घेतली बघा पट्टी. कसा आहे दाना का विषय, नवीन वाली नव्हती भावाकडं, हीच आहे, म्हणलं नवीन वाली टाकायची. बघू आता विशालकडे गेलो की नवीन टाकू, तोपर्यंत आता चालू घडील तर ही चालून जाते आपल्याला. कशी वाटते? म्हणून आपण पोहोचलोय सातारा. साताराच्या डाउनिंग मारतोय खाली, गडबडीत व्हिडिओज काढायचा ध्यानात नाही राव. <laughs> चला आता राहिलोय थोडं, जाऊ जेवायला घरी डायरेक्ट. सव्वा आठ झाले, साडेआठ झाले, साडेआठ झाले, साडेआठ अर्धा तास पोहोचतो पोहोचत नाही, सव्वा नऊ साडेनऊ वाजतील घरी जायला. मस्त जेवण करतो, झोपणार, गार लागते असलं ना बेकार. काश्मीर झाले काश्मीर, आ सातारा काश्मीर, मिनी काश्मीर. नाद करते काय यावं लागतंय, मेजा करा बोलते. हा भावना असलं गार लागतंय ना, ए नाद्या बाद विषय, लय गार लागते बाबा. तिकडं बरं होतं, तिकड तिकडच्या सारखंच इकडं लागतंय राव, दिल्ली सारखं. काच खाली घेतली असलं गार लागतंय ना, कांट्या बैर झालंय, कळायचं बंद. काकडी होते काकडी. <laughs> तर चला आता पोचलोय आपण, जवळ आलोय. घरी जायचं, मस्त झोपायचं, टेन्शन घ्यायचं नाही काय नाही. अंगावर डबल चादर घ्यायची आणि झोपायचं. जायचं तर नाही पुढे. उद्या थोडस गाडीचं काम करायचं. आज दिवसभर केलंय तरी मला थोडासा प्रॉब्लेम दाखवतो का रिजनरेशन. मग मगाशी करून निघलोय सगळं गाडीचं काम टाकाटक, तर ती लाईट लागली. आता प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगतो. आता तो सायलेन्सर क्लीन करायला लागेल खोलून. सायलेन्सर एकदा साफ करून घेतो, नाहीतर ते सायलेन्सरचा परत प्रॉब्लेम जर झाला चालू तर लय बेकार असतोय लेलँडचा, फुटतो सायलेन्सर. त्यामुळे तो सायलेन्सर क्लीन करून घेऊया. झालेत आपल्या गाडीला तीन वर्ष, कधीच खोललेलं नाही. खोलू एकदा कार्बन डिक तो काढून टाकू, म्हणजे टकाटक जरा गाडी चालायला फरक पडतोय. पिकअपला अशी दबून चालते गाडी, ॲव्हरेज येत नाही. मागच्या वेळी येताना तेराच ॲव्हरेज दिले गाडीनं, तेराच ॲव्हरेज म्हणजे राव चौदा पुढे येते तेवढी. एवढा ॲव्हरेज दिले कसं परवडायचं आपल्याला, असा विषय. त्यामुळे ते पहिलं काम करून घेतो आणि मग उद्या निघू. कारण माझं उद्या निघायचं प्लॅनिंग होतं. उद्या निघून उद्या निघणार, पण मी उद्याच निघणार आणि काम करून निघणार आहे. म्हणलं सकाळी निघायचं, संध्याकाळपर्यंत पोहोचतंय खाली कर की, नाहीतर आता जर डायरेक्ट जरी गेलो असतो ना तरी उद्या सकाळी खाली गेली असती, उद्या दुपारपर्यंत मागे फिरलो असतो. पण नको, निवांत जाऊ, घरी थांबलेलं नाही, थांबू. आणि रविवारी खाली करू, रविवारी पण खाली होत्या, काय प्रॉब्लेम नाही. पण आपण पोहोचलोय सध्या उंब्रजला आणि ब्रेक मारला की माल हलतोय राव. चला आता पाठदिशी जायचं घरी, मस्त जेवायचं आणि झोपायचं. भरपूर वेळ झाला राव, नऊ वीस इथंच झाले. पंधरा मिनिटं इथून लागतात आपल्याला घरी जायला, पंधरा ते वीस मिनिटं मिनिमम. साडेनऊ वाजतात घरी जास्त पर्यंत. चला पोहोचलोय आता आपल्या एरियात, एम एच पन्नास. पण उंब्रजचा रस्ता एवढा उकरलाय ना, पाक एवढा बाद झालाय रोड, गाडी फर्स्ट सेकंडच चालते, त्याच्यावर चालू ना, असला रोड झालाय राव. कवा बनायचा काय माहिती आता. आणि सगळी झाडं बिडं तोडून ठेवलेत राव, डायव्हर्शन केलंय बघा आता हे. काय सगळं धडा धडा आपटते माल इकडचा तिकडं. मग हलतोय मालचा माल मागणं हालाय लागला राव. बांधला होता रस्त्यानं मी व्यवस्थित, कसं काय हलतंय काय माहिती. त्या टायर आहेत त्याला, तुटायचं राव ते असल्या खड्ड्यात, धड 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 करायला लागला. आता घरी गेलो की आवळतो त्याला, मस्त बांधलं पाहिजे, नाही तर काहीतरी तुटायचं त्याचं. भावना रस्ता बघा कसला झालाय, गाडी फसलाच घ्यायला लागते राव. त्यात माल हालतोय माझा, हे माल असलाय हलकेश, पाक रस्ता बाद झालाय राव, नको नको वाटते. त्यात एक टायर एक पंक्चर आहे बहुतेक, ते उद्या सकाळी काढू. स्क्रू घुसलेला आहे, उद्या काढलाच पाहिजे सकाळी, तर हवा कमी होऊन जाईल.
ए कसं दिसतंय ऐक ना नाटकोळा. हा ट्रॅक्टर आला वाटतं बडा राखीच पुढनं. आता याला काय दिसायचं, पुढनं आलाय. जा बाबा जा, ट्रॅक्टर चालू झालं की ह्या रोडला जरा लपडत असते. तो माल आहे ना आपला, असा टायरचं मशीन आहे, त्यामुळे ते का नाही असं हालतंय ब्रेक मारला की. मग जरा हालत नव्हता हायवेला. आता हे खराब रोडला लागलो ना, जरा धाडधड आपटली गाडी, ते रशी ढिली झाली असेल मागची, कारण आपण प्लास्टिक वरून रशी घेतली होती. आता उद्या सकाळ मस्तपैकी वेगळ्या वेगळ्या तीन मशीन बांधतो आणि पुढची मशीन धडाकते धाड धाड, आपली बॉडी पण खराब करणार आणि त्याचा माल बी खराब होऊन जाणार. त्यापेक्षा आपलं ना उद्या सकाळी मस्त बांधून घेतो, कारण गाडीचं काम करायचं मला, गाडी अजून जाम चालते. ते बघू, खोलायला लागलं तर खोलू, नाही तर मग कर्नाटकला जाऊन खोलू. उद्या जर टाइम असेल तर करून घेऊ, नाहीतर मग निघून जाऊ रस्त्यात बघू. कारण एकच कांडी उडली असतो पण बघू शकतो का आपण टाकी फुल केलेली कुठं माहिती नगर मंचरच्या तिकडे फुल केलेली, खाली करून पुण्यात भरून निघले, घरापर्यंत आले एका कांडी कुठे झाले बघा तीनशे किलोमीटर झाले. आता उडेल कांडी दुसरी, तीनशेला उडलीच पाहिजे कांडी दुसरी, उडते एकशे साठ एकशे साठ जाते, पहिली कांडी एकशे साठला, दुसरी कांडी एकशे साठला, तीनशेला संपतात दोन्ही. पण अजून काय उडलेली नाही, गाडी थांबली की उडून जाईल. चला आता भोळेवाडीत आहे आपण, आपलं गाव इथून बरोबर हे दोन चार किलोमीटर आहे. चला आले जवळ. मॉर्निंग भावानो, सकाळ सकाळ झाली आपल्या घरात आंघोळ केली मस्त अशी, आणि आज उपवास आहे आपला, त्यामुळे खिचडी बघा लावतोय दणका. खिचडी खायची, निवांत झोपायचं आणि चार वाजता निघून जायचं, असं आपलं प्लॅनिंग आहे. गाडीचं थोडंसं काम करायचं होतं ते ते पण करू, म्हणजे अलाइनमेंट वगैरे करायचं, बाकी काय नाही. तर चला खिचडी खाऊ आणि कल्टी मारू. भावनो धनुला आपल्या आंघोळ घातलेल्या दिवसात ना लावले धुयाला बघा, उचलून धुयाचे चालले टाकाटक मध्ये. आता टेन्शन नाही, एकदा धुतली ना परत महिनाभर टेन्शन नाही, टाकाटक झाली ना, कारण लई घाण झाली होती ना, घाण गाडी आपल्याला जमत नाही. बघा आता झाली की नाही टाकाटक. हा दानका विषय असतो आपल्याकडं, कसा आहे हा नाद करते काय. धुवून झाली ही लाईट टाकले बघा, स्ट्रीप लाईट काल आणलेली कमलेश कडून टाकले, झालंय टाकाटक. कारण आता अलाइनमेंटला लावले, अलाइनमेंट झालं की लगेच कल्टी मारायची. त्यात मिस्त्रीनं डोकं खाल्लं या व्यवस्थित लावलं नाही बहुतेक. आणि लाईट आपल्या डिंबल होती ना ती पण करून टाकली एकदाची, म्हणजे हाफ डिम दोन्ही चालू झाला. आता टेन्शन नाही, कारण डिम फ्यूज गेलेली, मला वाटलं बलच गेले ते हाफ गेलं काय. आता अलाइनमेंट करतोय, अलाइनमेंट झालं की लगेच निघायचं आपल्याला, जेवण निघायचं, लगेच निघायचं नाही. हे आमचं मिस्त्री बघा, संजय मिस्त्री, हो काही उधारी हुडकतंय पहिली आहे का. असलं कुठं असं तांब्यात नेऊन आमच्या इथे जमीन घेतली, बागा टॉपचा धंदा चाललाय, असलं कुठं असते हो.
हो ना, आपला इथं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे जेवण बनवायचं चाललंय बघा. त्या जाणका विषयी आमचे सगळे कार्यकर्ते. हो, मुंबईच ना आलाय आज, कधी गावत नाही, आज गावलाय मुंबईवालाय.
काय होणार, त्रास घेतला पाहिजे बाई.
ह्यो आत्ता उठून आलाय पारोसा. चाललंय बघा दणका विषय कसा आहे, नाद करते काय, यायलाच लागते. भावना वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता घरी, तो केला आणि आता निघायचं आपल्याला बेंगलोरच्या दिशेनं. तर भावना तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. भेटू भावना आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.